नमस्कार मित्रांनो, आपलं लाडकं यूट्यूब चॅनल SAIDEVA REAL ESTATEमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर आज एक रेडी रिसॉर्ट आणि Ready Farmhouse. तर मित्रांनो, हा 53 गुंठ्याचा ready resort ready farmhouse आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, हा लोकेटेड आहे मुरबाडपासून 22 किलोमीटरच्या डिस्टन्समध्ये आणि हा प्लॉट म्हणजे ज्या ठिकाणी आहे, ज्या व्हिलेजमध्ये आहे ते एकलारी विलेज आहे. तर मित्रांनो, हा 53 गुंठ्याचा पूर्ण डेव्हलप केलेला छोटा मिनी रिसॉर्ट म्हणू शकता किंवा फार्म हाऊस म्हणू शकता. तर मित्रांनो, संपूर्ण संक्षिप्त स्वरूपात हा फार्म हाऊस आम्ही तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पण संपूर्ण बघा. आमच्या SAIDEVA REAL ESTATEच्या यूट्यूब चॅनलला आपण नवीन असाल तर आम्हाला प्रथमतः सबस्क्राईब करा. आणि तर या ठिकाणी त्यांनी आंब्याची लागवड केलेली आहे, प्लांटेशन केलेलं आहे. समोरच्या बाजून या फार्म हाऊसला 2 एंट्री आहेत, एक गावातून आहे आणि एक गावाच्या बाहेरून आहे. या प्लॉटपासनं जो हायवे आहे 78, हा कल्याण नगर हायवेपासनं हा कल्याण नगर हायवेला टच होणारा हायवे आहे. तो हायवे धसई, म्हसा, कर्जत आणि माळशेज असा हा हायवे जोडला जातो. तर मित्रांनो, या ठिकाणी यांनी हे प्लांटेशन केलेलं आहे. या ठिकाणी 2000 लिटरची पाणीची टाकी यांनी या ठिकाणी ठेवून सर्व ठिकाणी पाणी डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. खूप चांगल्या स्वरूपात पाणी यांना या ठिकाणी आहे. तर आपण हा पूर्ण त्यांनी कशा प्रकारे डेव्हलप केले आहे ते संपूर्ण या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवतोय. सुरुवातीलाच या ठिकाणी त्यांनी 2 BHKमध्ये हा होम, हा घर या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. तर आपण पूर्ण हा कशा प्रकारे डेव्हलप केलं ते आता या ठिकाणी आम्ही दाखवतोय तुम्हाला. तर मित्रांनो, ही यांची स्पेशियस अशी ही गॅलरी आहे या ठिकाणी आणि समोर हा पूर्ण गार्डन या ठिकाणी त्यांनी बनवण्यात आलेला आहे. गार्डन डेव्हलप केलेलं आहे. सुंदर प्रकारे हा गार्डन या ठिकाणी डेव्हलप केला आहे. स्पेशियस अशी गॅलरी चारही बाजून त्यांनी दिलेली आहे. गॅलरीच्या गार्डनला अटॅच एक मोठं असं स्विमिंग पूल त्यांनी डेव्हलप केला आहे. तर तुम्ही बघू शकता तिन्ही साईडला गार्डन आहे. हा स्विमिंग पूल आहे मित्रांनो, एक चांगला स्विमिंग पूल फिल्टर अटॅच केलेला आहे, त्यामुळे पाणी सगळं क्लीन राहतं या ठिकाणी त्यांचं. एक सुंदर असं त्यांनी हे फिल्टर रूम आहेत, एक चेंजिंग रूम या ठिकाणी त्यांनी बनवलेलं आलेलं आहे. रेन डान्स देखील या ठिकाणी त्यांनी बनवलेला आहे. आणि या याच्यावर स्विमिंग पूलवर हे सोलर पॅनल अटॅच केलेले आहेत. संपूर्ण फार्म हाऊसला सोलर पॅनलची त्यांनी लाईट डिस्ट्रीब्यूट केली आहे, त्यामुळे लाईट बिलही आपल्याला या ठिकाणी बचत होणार आहे. इकडे समोरच्या साईडला देखील एक टॉयलेट अटॅच केलेला आहे. तर मित्रांनो, संपूर्ण आता तुम्हाला आम्ही जे घर त्यांनी डेव्हलप केलं आहे ते आता तुम्हाला संपूर्ण दाखवतोय आम्ही या ठिकाणी.
तर मित्रांनो, चला बघूया हा संपूर्ण होम. तर हा स्पेशियस असा हॉल आहे मित्रांनो. एक चांगल्या प्रकारे हॉल यांनी इथे बनवलेला आलेला आहे. हॉलला लागूनच यांचा बेडरूम आहे. तर 2 बेडरूम आहेत मित्रांनो. मास्टर बेडरूम या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आपल्याला आणि त्याला टॉयलेट बाथरूम कंपेअर केलेला आहे. तर आपण टॉयलेट बाथरूम देखील या ठिकाणी बघू शकता. हा एक टॉयलेट आहे आणि दुसरा हा एक बेडरूम आहे. हा देखील मास्टर बेडरूम आहे मित्रांनो, बघू शकता, वेल डेव्हलप आहे आणि हा टॉयलेट बाथरूम आहे. तर मित्रांनो, सुंदर अशा प्रकारे यांनी हा रूम या ठिकाणी डेव्हलप केला आहे. त्यानंतर जो सेकंड फ्लोअर आहे तो देखील आम्ही या ठिकाणी आपल्याला दाखवतोय. सेकंड फ्लोअर आता आपण बघतोय.
तर मित्रांनो, हा सेकंड फ्लोअर आहे. सेकंड फ्लोअर आपण बघू शकता. या ठिकाणी जो नेचर आहे तो मोठी अशी डोर या ठिकाणी दिलेली आहे. तर इथून देखील तुम्ही निसर्ग सौंदर्य बघू शकता. त्यानंतर हा एक त्यांनी विंडोज या ठिकाणी दिलेला आहे. इथूनही तुम्ही बघू शकता. सुंदर असं व्ह्यू या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय. एक तुम्ही हा जो क्लायमेट आहे तो कोकणातील सेम क्लायमेट या ठिकाणी आपण अनुभवू शकतो. एक चांगलं वातावरण आणि ह्या वातावरणामध्ये हा त्यांनी फार्म डेव्हलप केलेला आहे. या ठिकाणी एक टॉयलेट बाथरूम आहे आणि हा मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. हे देखील इथेही 2 विंडोज त्यांनी दिलेले आहेत. तर बघू शकता, इथून देखील तुम्हाला हा फार्म हाऊस आपण बघतोय.
इकडचं गर्दीचं पण निघेल.
या ठिकाणी जे माउंटन व्ह्यू आहे या ठिकाणी स्पष्टपणे दिसतोय. साईडला मित्रांनो फार्म हाऊस आहे, रहदारीचा परिसर आहे आणि जर बघायला झालं तर वाडी वस्तीच्या अगदी जवळच, म्हणजे पूर्ण प्रायव्हसी आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, हा संपूर्ण फार्म हाऊस आम्ही तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हा जो गार्डन त्यांनी या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे, जो घर आहे, जो हाऊस आहे त्याच्या अगदी समोर हा तुम्हाला गार्डन या ठिकाणी दिसतोय. सुंदर अगदी प्लांटेशन आर्किटेक्ट प्लॅन करून हा फार्म हाऊस या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे. तर मित्रांनो, पूर्णपणे पथवे केलेला आहे हा. या साईडला सुद्धा आपण बघितलं तर या साईडला सुद्धा प्लांटेशन केलेलं आहे, ट्री प्लांट. या साईडला सुद्धा सर्व प्रकारची झाडं या ठिकाणी आपण पाहतोय. ऑस्ट्रेलियन साग आहेत, आंबे आहेत, फणस आहे, त्यानंतर लिंब आहेत, सर्व प्रकारची झाडं आणि औषधी झाडं सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, महत्त्वाचं जर बघायचं झालं आपण तर याला तिन्ही साईडनी एक सराउंडिंग माउंटन व्ह्यू आहे मित्रांनो, जो खूप सुंदर प्रकारे हा एरिया कव्हर करतो. आणि अगदी बघायचं झालं तर 360 डिग्रीमध्ये माउंटन व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय. या साईडला सुद्धा त्यांनी एक रूम बनवण्यात आलेली आहे, त्याला गॅलरी आहे. एक चांगल्या प्रकारे डेव्हलप केलेला हा फार्म आहे मित्रांनो. चारही साईडला सगळे फार्म हाऊसेस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर हा पूर्ण सध्या दिवाळ्यामुळे हा माउंटन आहे, तो पूर्ण 360मध्ये माउंटन या ठिकाणी पाहायला मिळतोय. बाजूला सुद्धा फार्म हाऊस आहे, त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे डेव्हलप केला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, यांनी एक टर्फ या ठिकाणी बनवलेला आहे. तर क्रिकेट टर्फ देखील आपण आपल्या या फार्ममध्ये पाहू शकता. संपूर्ण जागेला तारेचं कंपाऊंड आहे, इलेक्ट्रिसिटीज आणि सर्व लाईट्स या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. एक रेडी टू मूव्ह असा हा मिनी रिसॉर्ट आहे, मिनी फार्म आहे 53 गुंठ्यामध्ये मित्रांनो. तर आपण सगळं बघू शकता. हा क्रिकेट टर्फ आहे. दोन दोन रस्ते या फार्मला बिल्डअप आहेत मित्रांनो. दोन रस्ते आहेत, एक गावातूनही रस्ता येतो आणि एक जो हायवेपासून एक फक्त 100 मीटरवर रस्ता घेतलेला आहे, ॲग्रीमेंट आहे मित्रांनो. तर सुंदर प्रकारे आपण जर कोणी सेकंड होम, रो हाऊस, विलाच्या शोधात असेल आणि त्यातही दुसरं की आपण यातून इन्कमसुद्धा मित्रांनो करू शकता. म्हणजे एक फार्म हाऊस आणि रेडी रिसॉर्ट जे ज्याला म्हणतोय 3 फेज इलेक्ट्रिसिटी आहे. तर मित्रांनो, ही चांगली कन्सेप्ट आहे आणि इन्व्हेस्टमेंटसाठी सुवर्ण संधी आहे. संपूर्ण डेव्हलप केलेला हा फार्म हाऊस मित्रांनो आपल्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर त्याची किंमत आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. तर संपूर्ण टायटल क्लिअर ॲग्रिकल्चर फार्म आहे मित्रांनो, कुठलंही लिटिगेशन नाही आहे. प्रॉपर गव्हर्नमेंट सर्वे करून, कंपाऊंड करून त्यांनी हे डेव्हलप केलेलं आहे मित्रांनो. असेच आम्ही आमचे नवीन नवीन जे प्रॉपर्टीज आहेत ते घेऊन येत असतो. तर आपण नवीन असाल आमच्या चॅनलवर तर आम्हाला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, याचं डिस्क्रिप्शन आहे ते आम्ही सर्व आमच्या याच्यामध्ये देणार आहोत चॅनलमध्ये. त्यानंतर याचा जो डिस्टन्स आहे तो मुंबईपासून 85 किलोमीटर, नवी मुंबईपासून 75 किलोमीटर, कल्याणपासून 60 किलोमीटर आणि मुरबाड बस स्टँडपासून 22 किलोमीटरवर बिल्डअप आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण याला इंटरेस्टेड असाल तर आमच्या चॅनलवर सबस्क्राईब करून आम्ही दिलेल्या क्रमांकावर लवकरात लवकर संपर्क करा आणि व्हिजिट करा. धन्यवाद.